मापदा आणि कृषी निविष्ठा असोसिएशनच्या वतीनं या राज्यस्तरीय पुरस्कारांचा वितरण सोहळा संपन्न होतो आहे. हा पुरस्कार सोहळा संपन्न होत असताना या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणाऱ्या बीजमाता, आपल्या तालुक्याचं महाराष्ट्राचं भूषण, ज्यांनी देश पातळीवरती आपल्या तालुक्याचं नाव कोरलं, त्या पद्मश्री राहीबाई पोपेरे, त्याचबरोबर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे, आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे, त्याचबरोबर एवढ्या लांबून ह्या कार्यक्रमासाठी आले जे महाराष्ट्राचं ह्या सगळ्या कृषी संघटनेचं ह्या सगळ्यांचं नेतृत्व करतायत ते विनोदजी कराळ पाटील, व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय उपस्थिती आदरणीय महेशराव नवले, सुरेशजी मच्छिंद्र शेठ धुमाळ, आज ज्यांना पुरस्कार भेटला आणि मी ज्या माणसाच्या शोधात होतो तो माणूस मला आज सापडला, आदरणीय साहेबराव नवले. परत एकदा त्यांच्या मार्गदर्शनासाठी टाळ्या वाजू. ज्यांच्या हातात चहा आहे त्याने नका वाजू. नाही, आता हे सगळं असं ऐकून ऐकून आपण एकदम संत झालोय, म्हणून मग म्हटलं तुम्हाला हसायला लावलं पाहिजे, कारण जीवनात ह्या टाळ्या आणि हसू खूप महत्त्वाचं आहे. नेमकं तिथंच तुम्ही चिंगूसपणा करता, आहे की नाही? त्याचबरोबर आमच्या भगिनी ज्यांनी मोराळे साहेबांचा आजचा पुरस्कार घेतला आणि सुंदर असं मनोगत त्यांनी मांडलं. खरं तर महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे, ती जागा तुम्ही भरून काढली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि एकदा चुकून मी थोडंसं जी परसबाग किंवा याचा मला थोडासा शौक आहे, फुलझाडं वगैरे, म्हणून मी नकळत आपल्या नर्सरीला आलो आणि मी तिथं फुलझाडं मागायला लागलो. आता म्हटलं यांचं विश्व हायटेक नर्सरी म्हणजे सगळं भेटते का काय, पण मला कळालं तिथे गेल्यानंतर त्यांची स्पेशालिटी आणि त्यांच्या थोड्याच वेळात आम्ही चांगले मित्र झालो, त्यांनी माझ्याशी संवाद साधला आणि आज त्यांचा सत्कार होतोय. ते आदरणीय वीरेंद्रजी थोरात. हे सगळं घडून आणलं ते या कृषी सेवा केंद्रांचे किंवा निविष्ठाचे तालुकाध्यक्ष सुनीलजी नवले, ज्यांनी मित्र म्हणून मला निमंत्रण दिलं ते सुनीलजी गीते, सगळेच तुमच्या संघटनेचे सगळे पदाधिकारी, समोर बसलेले माझे शेतकरी आणि शेतकऱ्यावरती प्रेम करणारे त्यांचे हितचिंतक, उपस्थित मीडिया. खरं तर काल मी तालुक्याच्या बाहेर होतो आणि खास या मित्रांचं आमंत्रण घेतलं आणि मला येण्याचं कारणच ते होतं की ह्या सगळ्या मित्रांचा जो सहवास आहे, ज्यांचा संपर्क आहे, तो सगळ्या शेतकऱ्यांशी आहे आणि शेतकरी आपल्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा आहे, नुसता भाषणापुरता नाही तर खरोखर शेतकऱ्यांसाठी काही करता येत आहे का? मधी सांगितलं का युरिया काय ते खतं भेटायचे त्या नगरला, ते आले नाशिकला, आपण सगळ्यांनी प्रयत्न केला. आता युरिया मुबलक, आमचे कृषी अधिकारी मुबलक भेटणार आहे, म्हणून मोघामो आणि युरिया वापरू नका. युरिया म्हणजे आमच्या मेडिकलच्या भाषेत ते स्टिरॉइड आहे. तुम्ही जास्त खतं वापराल तर त्याचे साईड इफेक्ट नंतरच्या काळात दिसायला लागतील. हे सगळं आमचे कृषी केंद्रावाले सांगून बसलेत, आमचे अधिकारी सांगतायत, परंतु मी ज्या वेळेला प्रॅक्टिस करायचो, सुरुवातीला प्रॅक्टिसला आलो तर सर आम्ही गोळ्या लिहून द्यायचो. गोळ्या लिहून दिल्या की आमचे पेशंट लोक आम्हाला पैसे द्यायचे नाही. ते म्हणायचे यानं काय केलं, कागद ते लिहून दिला. मग आम्हाला काय करावं लागायचं, इंजेक्शन जंटा हाफ सीसी घ्यावं लागायचं आणि टोचावं लागायचं, मग मात्र वीस रुपये द्यायचे. तशी परिस्थिती आहे की हे चांगलं सांगताय आहे, करू नका करू नका, पण लोकांना ती पटत नाही. त्या हाताला ते आता नवीन तुमचं आलंय, स्प्रे करून खत द्यायचं आहे, गोळीतून द्यायचे, पण ते हाताला असं केल्याशिवाय ती जाहिरात पाहतायत टीव्हीला, पण असं केल्याशिवाय त्यांना भन्नाट वाटतच नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बदलायच्या आहेत आणि मग ह्या बदलायच्या आहेत तर मी साहेबराव नवलेंचं, आता साहेबराव नवले स्ट्रेट फॉरवर्ड माणूस, उद्योग केलेत, व्यवसायात आहे, नाव आहे, पण ह्या माणसाला मी कधी ऐकलं नव्हतं. आज मी ऐकलं आणि शेतकरी तिकडून एकदम शांत चित्तानं एक एक शब्द असे झेलत होते आणि ते जे मांडणी करत होते का शेतकऱ्यांसाठी असं करायचं, जिथं प्रॉडक्ट तयार होते तसं करायचे, दुधाच्या बाबतीत हे करायचे महेशजी, तर त्यावेळेस म्हटलं अरे मी ज्या माणसाच्या शोधात होतो तो माणूस मला सापडला आणि मी त्यांचा पुरेपूर उपयोग करून घेणार. हा हा, एकदम सरळ ना. हा. पण त्याचे तोटे काय राहते तर आम्हाला दोघांनाच विचारा ना, हरकत नाही का हो? काय होतं, बारीचा बैल पाहिजे गाड्याचा आणि तो शिंग मारणार नाही असं कशी काय तुम्ही म्हणता? बारीला चालायचं म्हणजे मग तो बुर्र म्हटलं काय गेलाच पाहिजे, बारी भिडलीच पाहिजे अकरा सेकंदात. इकडं आपल्याकडं बारीचा नाद नाही, बा वेगळ्या बारीचा नादही नाही ना, हा पण नाही आपल्याकडे, बारीवाले संपले. तर नका बोट दाखवू राव, म्हणजे मी त्याच्याऐवजी चार बोटांचा विचार करायचो. तर असं सगळं शेतकरी सुखी झाला पाहिजे. प्रत्येक जण येतो शेतकरी सुखी झाला पाहिजे, शेतकरी. अरे म्हणून कुठं शेतकरी सुखी होणार आहे का? आपल्यातले किती जण बाजारात गेल्यावर शेतकऱ्याबरोबर घासाघीस करत नाही. अरे हरभऱ्याची भाजी घेऊन बसलेल्या त्या आजी बरोबर आहे आपली घासाघीस, दहाला देते का वीसला देते, तीसला देते. आपल्याला खरोखर जर शेतकरी सुखी झाला पाहिजे ना तर शेतकऱ्याचा थेट माल उचला. मगाशी मी साहेबराव आणि बाकीच्यांशी साहेबांशी बोलत होतो की शेतकऱ्यांसाठी एक मोठं कोल्ड स्टोरेज करता येईल का? त्याचा जो दोन दिवसात भाजीपाला जो नाशवंत आहे तो पाच दिवस टिकू शकेल का, दहा दिवस टिकू शकेल का? त्याच्यासाठी माझा आमदार कवर सभामंडप बांधू नुसती. हा, त्याच्या पलीकडे काहीतरी विचार केला पाहिजे. मला राई मावशी म्हटल्या की आमच्या इकडचा रस्ता, मधुभाऊ तुमचं नाव राहिलं, राईबाई म्हटल्या की माझ्या इकडचा रस्ता सुरू झाला, म्हटलं बरं वाटायला लागलं. म्हटलं मावशी म्हटल्या म्हणजे आता माझ्या कामाची पावती भेटायला लागली. नाही तर चालू स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर वर्ष झाली, शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट याच्या पलीकडे अरे विकासच नाही ना. स्पर्धा परीक्षा केंद्र कधी हेच नाही. आमची राई मावशीनं तिथं दा जिथं अवैध दारू विक्री, महिलांना एकत्र घेतलं, फोडलं दारूचं दुकान. मला म्हणायचं हे की याच्या पलीकडे विचार, शेतीमालाला बाजार भेटला पाहिजे, दुधाला बाजार भेटला पाहिजे. ठीक आहे, दुधाला अनुदान भेटणार आहे. शेतकरी नेमकं जे देते त्याचंच नाव घेत नाही, त्याच्याच नावानं शिमगा. मी सरकारचा आहे म्हणून नाही बोलत. एवढ्या मोठ्या सोयाबीनला अनुदान पंचवीस टक्के बऱ्याच ठिकाणी भेटलं की नाही कृषीवाल्यांनी सांगायचं. आता याच्या स्वरूपामध्ये काहींचे सर्कल चुक म्हणजे नवीन तयार झाले ते भेटणार आहे. ज्यांनी रेग्युलर कर्ज भेटले त्याचे ते पन्नास हजार आहे ते पण भेटणार आहे.
आणि शेतकऱ्यासाठी आता जे सरकारनं धोरण घेतलं का त्या गाईचा टॅग घ्यायचा आहे किंवा शेतकऱ्याच्या अकाउंटला पैसे जमा करायचे आहे, हा खूप महत्त्वपूर्ण निर्णय आहे. नाहीतर तुम्ही बघा, जोपर्यंत आधार कार्ड केलं नव्हतं तोपर्यंत रेशन चोरी जायचं, शाळेतली पोरं पण बोगस राहायची, ह्या संस्थेत ते पोरग, त्या संस्थेत हे पोरग, जे चांगलं ते चांगलं म्हणा. मग शेतकऱ्याच्यासाठी सुद्धा ज्या वेळेला दुधाची बैठक झाली, महेशराव तुम्ही जो प्रश्न मांडला तोच मी सांगितला, म्हटलं अहो ही भेसळ थांबायला पाहिजे. लोकांनी मुंबईमध्ये कोरा चहा प्यायला सुरुवात केली, दुधाचा चहा कोणी पित नाही, त्याला कारण ही भेसळ आहे. अरे भेसळ करणारे करते, शेतकरी बदनाम झाला, शेतकऱ्याचा काय दोष आहे? तुमच्या माहितीसाठी महाराष्ट्रामध्ये या अकोल्या संगमनेरच्या दुधाची क्रेज आहे. त्यांचं म्हणणं आहे की इथलं दूध चारा चांगला असतो आणि त्यामुळे त्या दुधाची चव निराळी आहे, तिथं चांगल्या प्रतीचं दूध भेटतंय, याची ब्रँडिंग झाली पाहिजे. अकोले हो रथ चालाय, जय श्रीराम. बावीस तारखेला राम मंदिरात येणार आहे, पण आपल्या जीवनातही राम आणा प्रत्येकाचा, नाहीतर मंदिरात राम आणि आपल्या जीवनात राम नाही. आपण जर आपल्या शेजारच्याला त्रास देत असेल, भावाला त्रास देत असेल तर कुछ फायदा नाही. मित्रांनो, अकोले तालुक्यासारखा तालुका संपूर्ण महाराष्ट्र नाही, देशात नाही, जगात नाही. अकोल्यामध्ये किती पाऊस झाला, कधी काही घरं वाहून गेले असं काही ऐकलंय का? निसर्गानं नटलेला तालुका हा. आमचं पाणी गेलं खाली वाहून, काही वर प्यायला पाणी नव्हतं भेटत, आता भेटन. पण ह्या पाण्याचा पहिला हक्क आपला आहे, ते पाणी आपल्याला भेटलं पाहिजे. आता कॅनल पहा, आता डाव्यानं गेलं, आता उजव्यानं सोडतील, पिकं मात्र आपल्या पाण्यात जातील, मग त्याची भरपाई कोणी द्यायचं? मी सांगितलं आता उजव्यानं पाणी नेताना कसं नेतं पाहता. पहिल्यांदा तुम्हाला अकोल्याच्या शेतकऱ्यांसाठी मग कॅनलला अस्तरीकरण करा, कॅनलला जिथं गळतंय तिथं त्या शेतकऱ्यांना कॉम्पेन्सेशन द्या, ज्यांची पिकं वाया गेली, घरं वाया गेली ते द्या. एकीकडे बाजार नाही, दुसरीकडे पिकांची वाईट अवस्था, आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकरी हवाल दिलाय. नुसती भाषणं करून तर काहीच होणार नाही. मग या कृती आराखड्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करतो, तसं त्यांना करायला भाग पाडणार आहे.
निळवंड्यात धरण झालं निळवंड्याचं, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी हेक्टर जमीन कुठली गेली कळसुबाईची गायरानाची. आता का पाणी जाणार आहे तिथं? त्या लोकांचा त्याग आहे आणि त्याला प्यायला पाणी नाही, हे दुःख आहे. मग त्यांच्यासाठी मावशी करणार आहे ना, ह्या पोराला त्याच्यासाठीच निवडून देणार आहे. तुमच्या जनावरांना पाणी देणार आहे, शेतीला पाणी देणार आहे. आणि म्हणून काय आहे, मला टाइमपासला वेळ नाही. जास्त गप्पा मारत बसायचा, कुठंतरी टाइमपास करता, तर सकाळपासून जेवलेलो नाही मी. करोनानं शुगरची देणगी दिली पण काही फरक पडत नाही. आणि म्हणून जी ऊर्जा आहे ती तुमची आहे. मी प्रत्येक कृषी दुकानदाराला सांगतो, मी तुमच्या बरोबर आहे. तुम्ही जेवपर्यंत चांगलं काम करताय तोपर्यंत मी तुमच्या बरोबर. भेसळीचं बियाणं विकू नका, असेल तर तो सापडून द्या. जे दूध डेऱ्या चालवताय त्यांना काही आढळलं तर मला सांगा. नाहीतर काय होतं, एखाद्या ठिकाणी धाड पडते, अधिकाऱ्यांची चांदवी होते आणि प्रश्न मिटत नाही. सागर भाऊ, तुम्ही एवढं मोठं सुंदर प्रदर्शन भरवलंय, हे सातवं वर्ष तुमच्या सगळी टीम काम करते आहे. आज शेतकऱ्यांना एक आशा निर्माण झाली. हे महाराष्ट्रात देशात गाजलं एवढं मोठं चांगलं कळस, तुम्ही कळस केलाय खरं तर. एकदा सागर आणि त्यांच्या टीमसाठी टाळ्या वाजवा. याचा काहीतरी निष्कर्ष निघाला पाहिजे, नाही तर नुसती भाषणं झाली, प्रदर्शन झालं, त्याचा निष्कर्ष निष्कर्ष आमच्या मेडिकल याच्या डायग्नोसिस किंवा इम्प्रेशन पर्यंत आलं पाहिजे. तर यातून काहीतरी शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे. शेतकऱ्यांसाठी पुढच्या वेळेला म्हटले पाहिजे, मागच्या वेळेचं प्रदर्शन हे सगळे भाषण करून गेले, यातून काहीतरी साध्य झालंय आणि ते साध्य करण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून आपण सगळेजण गोळा झालोय. सत्कार मूर्तींचा सत्कार झाला, बाकीच्यांचाही सत्कार झाला. काही नावं माझ्याकडनं राहिले असतील पण तुम्ही माझ्या हृदयात आहेत. आपण सगळे मिळून काम करू आणि हा तालुका, हा मतदारसंघ सुजलाम सुफलाम होईल आणि ह्या तालुक्याचा आदर्श महाराष्ट्र घेईल, महाराष्ट्रही त्या क्षेत्रात काम करेल. असा एक चांगलं काम आपल्याकडनं उभं करूया. आपण सगळे जमलात, मला बोलण्याची संधी दिली, मनापासून आयोजकांचं संयोजकांचं आभार मानतो. आणि परत एकदा नकारात्मक ऊर्जा पेरू नका. आपल्याकडे खूप चांगलं आहे, आपला शेतकरी आत्महत्या करत नाही. शेतकऱ्यांना दिलासा द्या, त्याला चांगल्या मार्गावर न्या. तुम्ही जर सांगायला लागला अरे बाजार नाही, काय नाही, अमकं नाही, तमकं नाही, कसं होणार, अमकं होणार, अरे आधीच तो बेजार, अजून कशाला बेजार करता, त्यातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करा, असं मला या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. परत एकदा आमचा सत्कार केला, आम्हाला सन्मान दिला, सत्कार मूर्तींचा एवढा मोठा चांगला कार्यक्रम केला, मनापासून आयोजकांचं संयोजकांचा आभार मानतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.